तर hello guys and welcome back to Omkar vlog. तर आपल्या 30 डे डेली व्लॉगिंग चॅलेंजमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि आज तुमच्यासाठी घेऊन आलोय OreoPrank. म्हणजे ओरिओमध्ये कोलगेट टाकून नाही का माझ्या मित्रांना खायला द्यायला आणि त्यांच्या रिॲक्शन बघायला विसरू नका तुम्ही. खतरनाक रिॲक्शन असतील आणि कडक प्रँक होईल. जे पण चॅनलवर नवीन आहेत त्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर आपण सुरू करूया. ओरिओ वगैरे तर आणलेलं आहे आम्ही, तुम्हाला दाखवतो आता. तर बघू शकता मित्रांनो, आपण सगळं जेवढं जेवढं लागणार तेवढं आणलेलं आहे. तर आता ओरिओ मध्ये आपण ती क्रीम काढून तिथं नाही का कोलगेट टाकूया. थांबा तुम्हाला दाखवतो पुढच्या कॅमेऱ्यात. तर गाईज आता आपण आतमध्ये यांचे ते क्रीम काढून लावू, एक एक याला लावू. आधी कोलगेट तर खोलू दे. जॅकी जॅकी अभी तो पिक्चर है बाकी. गाईज पोरांची मजा येणार आहे करत, आणि कोलगेटच खोलत नाही. क्रीम काढून हे करू का?
काढून काढून
क्रीम काढून नको रे, क्रीम काढल्यावर ह्याच्यावरती टाकू अख्खं. हा
क्रीम काढ, क्रीमची चव लागल मग.
अरे क्रीमची चव लागू दे ना, कळणार तरी नाही. डायरेक्ट अख्खं कोलगेट टाकल्यावर वास येतो जरा जरा.
थांब एक मिनिट थांब ना येड्या,
हा
तसं नको.
तर गाईज हे आपण टाकून देत ना, टाकून नाही देत आपण खाऊन घेणार. गाईज बघू शकता आम्ही अशा प्रकारे लावतोय. हे समजणार पण नाही कोणाला, मजा येणार आहे पोरांची. हे तीन तर लावून झाले, ते टाकून नाही द्यायचं. कोलगेट संपलं
संपलं.
आहे थोडं. गरिबी गाईज बघू शकता तुम्ही. आपल्यातलं कोण नाही आलं पाहिजे रे वर, मस्त मजा नाही येणार. ते ऑलरेडी तुटलंय राव बिस्किट.
त्यात बी खाली ठेवून चारणार आहे.
रोहित आलाय, आले आलाय.
उई, आदे.
हा.
आदे.
तर काही पोरं आले ते आम्ही लवकर लावून घेतो. अरे, बिस्किट पुढं खाली पडला. तर गाईज, आता सगळे यायचा टाइम झालेला आहे आणि आम्ही आता सगळे बिस्किट करून नाही का ह्याच्यात ठेवलेले आहेत. तर आता जसं एक एक जण येईन तसं आम्ही त्यांना खायला देऊ आणि त्यांच्या रिॲक्शन घेऊ जबरदस्त. तर आता बघू कोण येत आहे, कोणी आल्यावरती ब्लॉग स्टार्ट करतो.
तर दाखवलं.
तर गाईज, रोहित आलेला आहे, आलाय तिकडून. बघू आता त्याला देऊ खायला, बघू त्याचे रिॲक्शन. त्याला काहीच माहित नाही याच्यातलं. बघू आता इथं आल्यावर काय होत आहे.
येड झालं.
काय रोहित, काय म्हणतो? बिस्किट बिस्किट खायचं का?
कुठून उचलून नाही ना आणलाय?
नाही रे बाबा.
ये फंस गया सीएम। इसे पार्टी की।
काय झालं? काय टाकलं याच्यात? गाईचा प्रँक सक्सेस झालेला आहे, पण असे म्हणावं असे रिएक्शन नाही आलेला. तर गाईज, रोहित कडून म्हणावं असे रिएक्शन नाही आलेले आहे, कारण त्यांनी अर्धच खाल्लं आणि त्याला लगेच कळालं. त्यामुळे आता बघू अजून कोण येते, त्यांच्यामध्ये खाऊ घालू. बघत राहा ब्लॉग पूर्ण. जास्त कर ना आता पण. गेम लावायचं.
गेम लावा रे, पटापटा गेम लावा.
रँक नाही खेळता येणार आपल्याला.
रूम खेळायची का?
कॅडबरी किती आपलं काय म्हणतात?
काय?
कोलगेट नाही ना?
हा, कोलगेट किती, कोलगेट किती वाली ना?
नाही लावडे.
त्या 10 रुपये खर्च केला,
रील नाही का?
हम्म?
10 रुपये खर्च केलाय.
रील बघितली
रील बघितली.
नाही? एवढं बघायला लागली.
एकच स्लॉट बाकी आहे.
मारायला.
बाप कौशिक जरा बिस्किट लवड्या वासवून कळत रे
इथं
अरे, आता एकच जण राहिला.
लवड्या.
तर काय, तिथं प्लॅन फ्लॉप झालेला आहे. चेतनला कळलेलं आहे की क्रीम होती त्यात. काय पोपट झाला आमचा. बघू आता बाकीचे कोण येते.
होय, रूम संपली माहिती त्याला.
एक तर सगळ्यांसमोर पाचका झाला, असं कोणच नाही, एकटा होता, सगळ्यांना कळलं क्रीम होती त्यात, आपलं कोलगेट होतं त्यात.
नाही, रूम संपली भाई.
एक दिवसाची.
काय म्हणायचंय रोहित तुला?
केतन the master mind.
काही नाही, प्लॅन फ्लॉप झाला लय.
नेक्स्ट रँक करू चांगला, अजून रिएक्शन घेऊ.
पागोळ.
विजय, एक दोन जण येतील त्यांचे.
लवड्या ते लगेच कळलं रे, जसं बिस्किट कमी हे झालं ना माम्या.